आता GPS सिस्टम आपल्याला सांगत असते, गुगल मावशी, की असा जा, तसा जा, तसा. कधी कधी आपणच जरा शहाणपण करतो, मला माहीत आहे कसं जायचं ते, आणि मग आपण कुठेतरी उगीच शॉर्टकट घ्यायला बघतो. आणि मग काय होतं, ती गुगल मावशी सांगते, परत पुढे जाऊन यू टर्न घेऊन पुन्हा ये परत, सांगते की नाही, किंवा नवीन रस्ता दाखवते. हे जे जीपीएस आहे ना, हे असं जीपीएस आपल्याकडे पण आहे आयुष्यामध्ये, लक्षात ठेवायचं. आपल्या जीवनामध्ये हे जीपीएस आपल्याला पण देवानी प्रोव्हाइड केलेलं आहे. ते आपल्याकडे अंतर्मन रूपाने नांदतं, हे लक्षात ठेवायचं. हे अंतर्मन रूपाने आपल्याकडे जीपीएस नांदतं. मग हे जीपीएस वर्क कसं होतं? तर हे अंतर्मन आपल्याला सतत मार्ग दाखवत असतं, पण आपल्याला सवय ऐकायचं नाही, बरोबर की नाही? साधं उदाहरण सगळ्यांना समजेल असं, दारू पिणाऱ्या माणसाला माहीत असतं की दारू पिणं चांगलं नाही, आपण जायचं नाही, तरी त्याचे पाय तिथे जायला लागतात. त्याला काय माहीत नसतं. कित्येक वेळा आपल्याला माहीत असतं की हे चांगलं आहे, तरी आपण करत नसतो.